नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आजचा ब्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे मी हे नंतर केलं आहे. तो ब्लॉगचं मी तुम्हाला सांगते की तो गौरी गणपतीचा ब्लॉग आहे आणि गौरी गणपतीत विशेषतः कोकणात जी काय मजा असते, म्हणजे गौरीच्या दिवशी गौरी आणतात, ते मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेलच की सगळे मग सगळ्या जणी येऊन नाचतात, सगळ्या जणी आणि सगळे जणं पण येतात आमच्या इथे. <laughs> सगळी मुलं पण नाचायला येतात, जी चाकरवाडी किंवा मुंबईतून आलेली असतात ती. ते सगळे आम्ही नाचतोय, सो फुल मजा येते. आणि तुम्हाला माहिती आहे आता जी जी ट्रेंडिंग रील आहे त्याच्यावर पण आम्ही नाही ते माझ्या डोईवर भरली, हां, त्याच्यावर पण आम्ही खूप नाचलो आणि खूप मजा केली आहे. सो तुम्ही आजचा जो ब्लॉग आहे ना तो नक्कीच जाऊन बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कोकण गाण्या shubhkala. तर आता आम्ही नाचायला आलो आहे आणि नाचायला किती माणसं आहेत माहिती आहे? आमच्या इथे अंगणात जागा पुरत नाही इतकी माणसं असतात गौरीच्या इथे. पण आता बघा किती माणसं आहेत, फक्त एवढीच माणसं, एवढीच माणसं आहेत. आणि आता जी आतमध्ये झोपली आहेत त्यांना आता मम्मी उठवायला गेली आहे, बघूया येणार ती नाचायला. भजन मंडळ आलंय म्हणून सगळे बसलेत बघा कसे.
जगी धन्य झाले झाले तरी सुख झाले तरी तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला, न सांगताच आज हे कळे मला. कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला, न सांगताच आज हे कळे मला. कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला, न सांगताच आज हे कळे मला. कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला, न सांगताच आज हे कळे मला. कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला, न सांगताच आज हे कळे मला. कसा जीव माझा गुंतला. न सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. न सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा. पहिले वंदन करू कोणाला, पहिले वंदन गणेश देवाला. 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 न सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. न सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. न सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. न सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. दुसरे वंदन करू कोणाला, दुसरे वंदन गौराई देवीला. डोंगराच्या हवेत डोलतय जाई जुईचे रोप. गार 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 डोंगराच्या हवेत डोलतोय जाई जुईचे रोप. गार डोंगराच्या हवेत डोलतय जाई जुईचे रोप. डोंगराच्या हवेत डोलतय जाई जुईचे रोप. जाई जुई मोगरा आला बाई भराला. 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 या जाईच्या जुईच्या कल्याणी तिचे हार गणपती देवाला. या जाईच्या जुईचा खाल्ल्या मी वेचीचे हाल गणपती देवाला. झाड डोंगराच्या हव्यात डोलते जाई जुईचे ओ. माट मी घेऊ कशी, डोईवरी दुधाचे माठ. माठ मी घेऊ कशी,
डोईवरी दुधाचे माठ. माठ मी घेऊ कशी, डोईवरी दुधाचे माठ. माठ मी घेऊ कशी,
डोईवरी दुधाचे माठ. माठ मी घेऊ कशी, डोईवरी दुधाचे माठ. माठ मी घेऊ कशी,
यमुनेचे अवघड घाट, घाट मी चढू कशी, यमुनेचे अवघड घाट, घाट मी चढू कशी,
यमुनेचे अवघड घाट, घाट मी चढू कशी, यमुनेचे अवघड घाट, घाट मी चढू कशी,
डोईवरी दह्याचे माठ, माठ मी घेऊ कशी, डोईवरी दह्याचे माठ, माठ मी घेऊ कशी,
डोईवरी दह्याचे माठ, माठ मी घेऊ कशी, डोईवरी दह्याचे माठ, माठ मी घेऊ कशी,
डोईवरी दह्याचे माठ, माठ मी घेऊ कशी, डोईवरी दह्याचे माठ, माठ मी घेऊ कशी,
डोईवरी दह्याचे माठ, माठ मी घेऊ कशी, डोईवरी दह्याचे माठ, माठ मी घेऊ कशी,
यमुनेचे अवघड घाट, घाट मी चढू कशी, यमुनेचे अवघड घाट, घाट मी चढू कशी,
यमुनेचे अवघड घाट, घाट मी चढू कशी, यमुनेचे अवघड घाट, घाट मी चढू कशी,
अबोली झाडाची, झाडाची हिरवी पाने, अबोली झाडाची, झाडाची हिरवी पाने,
अबोली झाडाची, झाडाची हिरवी पाने, अबोली झाडाची, झाडाची हिरवी पाने,
अबोली झाडाची, झाडाची हिरवी पाने, अबोली झाडाची, हिरवी पाने,
अबोली झाडाची, झाडाची हिरवी पाने, अबोली झाडाची, झाडाची हिरवी पाने,
कृष्ण खेळतो खेळतो रशीवरी, कृष्ण खेळतो खेळतो रशीवरी,
कृष्ण खेळतो खेळतो रशीवरी, कृष्ण खेळतो.
विठ्ठलाच्या मंदिरी मी गेले होते, विठ्ठलाच्या.
मंदिरी.
मी गेले होते विठ्ठलाच्या मंदिरी.
विठ्ठलाने रुक्मिणीला जिंकिली, विठ्ठलाने रुक्मिणीला जिंकिली.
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 अशी आकडी कडी घाल गौरी, अशी आकडी कडी घाल गौरी.
अशी आकडी कडी घाल गौरी, अशी आकडी कडी घाल गौरी.
मी गेले होते रामाच्या मंदिरी, मी गेले होते रामाच्या मंदिरी.
मी गेले होते रामाच्या मंदिरी, मी गेले होते रामाच्या मंदिरी.
रामाने सीतेला जिंकिली, रामाने सीतेला जिंकिली.
रामाने सीते टिपऱ्या रंगीत आमच्या टिपऱ्या डाव मांडिला. रंगीत आमच्या टिपऱ्या डाव मांडिला. डाव मांडिला, डाव मांडिला.
डाव मांडिला, डाव मांडिला.
डाव मांडिला, डाव मांडिला.
गणपतीच्या दर्शनाला मुली बैसल्या, मुली बैसल्या.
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 आकडी पया गुजरातला.
माझी आई एकटी, मी जाते गुजरातला. माझी आई एकटी, मी जाते गुजरातला.
दलव्याचे ग पोरी तू दणकवतेस कोणाला ग? दलव्याचे ग पोरी तू दणकवतेस कोणाला ग? दलव्याचे ग पोरी तू दणकवतेस कोणाला ग? दलव्याचे ग पोरी तू दणकवतेस कोणाला ग?
पोरी दणकवतेस कोणाला?
अवघे टिपरीभर तांदूळ आहेत ग शिल्लकीला. अवघे टिपरीभर तांदूळ आहेत ग शिल्लकीला.
अवघे टिपरीभर तांदूळ आहेत ग शिल्लकीला.
नवसाचे पायरी उतरिली दोघे जण. नवसाचे पायरी उतरिली दोघे जण.
पायरी उतरिले दोघं जण.
नवसाचे पायरी उतरिली दोघं जण. माझे बाबा एकटे गुजरातला. माझे बाबा एकटे मी जाते गुजरातला.
माझे बाबा एकटे मी जाते गुजरातला. माझे बाबा एकटे मी जाते गुजरातला.
मोराच्या ग पोरी तू दणकवतेस कोणाला?
गाईचा हिरवा चारा, गोगल गाईचा, गाईचा हिरवा चारा. गोगल गाईचा, गाईचा हिरवा चारा, गोगल गाईचा, गाईचा हिरवा चारा.
पाहुणे आले तर, आले तर कोणे गावाचे, पाहुणे आले तर, आले तर कोणे गावाचे.
पाहुणे आले तर, आले ग कोणे गावाचे, पाहुणे आले ग, आले ग कोणे गावाचे.
पाहुणे आले तर, आले तर खेर गावाचे, पाहुणे आले तर, आले तर खेर गावाचे.
पाहुणे आले तर, आले ग खेर गावाचे, पाहुणे आले तर, आले ग खेर गावाचे.
खेरा गावी देऊ नको आई, खेरा गावी. शेती करीताना जीव माझा जाईनी, गोगल गाईचा, गाईचा हिरवा चारा, गोगल गाईचा, गाईचा हिरवा चारा.
गोगल गाईचा, गाईचा हिरवा चारा, गोगल गाईचा, गाईचा हिरवा चारा.
पाहुणे आले तर, आले तर कोणे गावाचे, पाहुणे आले तर, आले तर कोणे गावाचे.
पाहुणे आले तर, आले तर कोणे गावाचे, पाहुणे आले तर, आले तर कोणे गावाचे.
आले तर, आले तर निगडे गावाचे पाहुणे आले तर, आले तर निगडे गावाचे
पाहुणे आले ग, आले ग निगडे गावाचे पाहुणे आले ग, आले ग निगडे गावाचे.
निगडे गावी दे मला आई.
इकडे देऊ नका म्हणा तुम्ही.
हिरवा चारा गोगल गाईचा, गाईचा हिरवा चारा.
गोगल गाईचा, गाईचा हिरवा चारा, गोगल गाईचा, गाईचा हिरवा चारा.
पाहुणे आले तर, आले तर कोणे गावाचे पाहुणे फुलवीत. वनात मरणाचा कोणी मरके पिसारा फुलवीत, मरके पिसारा फुलवीत.
मोर पिसारा फुलवीत, मोर पिसारा फुलवीत.
एवढा निरोप सांग माझ्या लाडक्या आईला आणि माझ्या लाडक्या आईला.
एवढा निरोप सांग माझ्या लाडक्या आईला, माझ्या लाडक्या आईला.
एवढा निरोप सांग माझ्या लाडक्या आईला आणि माझ्या लाडक्या आईला.
माझ्या लाडक्या आईला, माझ्या लाडक्या आईला.
सासू नाही घराला आणि मी नाही येणार माहेरला, मी नाही येणार माहेरला.
मी नाही येणार माहेरला, मी नाही येणार माहेरला.
वनात मरणाचा कोणी मरके पिसारा फुलवीत, मोरके पिसारा फुलवीत.
मोर पिसारा फुलवीत, मोर पिसारा फुलवीत.
एवढा निरोप सांग माझ्या लाडक्या भाऊना आणि माझ्या लाडक्या भाऊना.
एवढा निरोप सांग माझ्या लाडक्या भाऊना, माझ्या लाडक्या भाऊना.
दिला नाहीत घराला आणि मी नाही येणार, मी नाही येणार माहेरला.